परिवहन मंत्री प्रताप सरनाईक सध्या आपल्या हिंदीवरील वक्तव्यावरून वादात अडकलेत. हिंदी ही आता मुंबईची बोलीभाषा झाली असं वक्तव्य प्रताप सरनाईकांनी काल केलं. हिंदी ही आमची लाडकी बहीण असल्याचं देखील ते म्हणाले. त्यावरून खासदार संजय राऊतांनी त्यांच्यावर टीका केली आहे. सरनाईकांच्या तोंडी भाजप आणि अमित शहांची भाषा आहे अशी टीका राऊतांनी केली आहे. तर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी मात्र सरनाईकांची पाठराखण केली आहे. त्यामुळे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे त्यांच्या हिंदीवरील
मीरा भाईंदर में एंट्री किया तो मेरे मुंह से ऑटोमेटिक हिंदी लैंग्वेज चालू हो जाती है, क्योंकि मराठी से हिंदी तक गुजरना कुछ बड़ी बात नहीं है। जिसे मराठी आती है उसे हिंदी आती ही आती है और जिसे हिंदी आती है उसको मराठी भी आती है। वाक्य रहता था कि मराठी मेरी मौसी है और उत्तर प्रदेश मेरी माँ है, हिंदी मेरी माँ है। आजकल हम लोग ऐसे बोलते हैं कि मराठी मेरी मातृभूमि है, मेरी माँ है, मगर हिंदी हमारी लाडली बहन है। ठीक है, हिंदी तो बोली भाषा बन गई है हमारी मुंबई की।
बाळासाहेब ठाकरेंनी जी शिवसेना स्थापन केली हिंदू हृदय सम्राटांनी, ही मराठी माणसाच्या उद्धारासाठी, कल्याणासाठी, त्याला स्वाभिमानानं मराठी म्हणून जगता यावं आणि मराठी भाषेचा सन्मान राहावा. लाडकी बहीण दुसरी कोणी, मावस बहीण, आते बहीण हे प्रकार नव्हते. आणि आता हे लोक म्हणतात आम्हीच बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार. त्यांचे जे कोणी नेते आहेत त्यांना विचारावं, हा जो विचार आणि भूमिका आहे मराठी संदर्भातली, हीच तुमची मुख्य भूमिका आहे का? हे जे विचार मांडतात हा भारतीय जनता पक्षाचा विचार, हा अमित शहांचा विचार. आणि मी वारंवार सांगतो, यांच्या पक्षाचे नेते अमित शहा, त्याच्यामुळे अमित शहांना जे बोलायचं आहे तेच हे बोलतात.
त्यांच्या बोलण्याचा अर्थ काय होता, लावला काय, याच्याबद्दल तुम्हाला बघावं लागेल. मीरा भाईंदर किंवा तो जो भाग आहे मुंबई उपनगराचा, त्या ठिकाणी हिंदी भाषिक लोक राहतात. आमची माय मराठी ही सर्वांकरता आमची बोलीभाषा, आमची सकाळी झोपून उठल्यापासून झोपतपर्यंतची भाषा मराठी आहे. प्रताप सरनाईकही मराठी दिवसभर बोलतात. ते हिंदी वर्ग बसला असल्यामुळे ते हिंदीत बोलले असतील. या महाराष्ट्रातल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा आपण आपल्या महायुती सरकारने आणि NDA सरकारने माननीय मोदीजींनी दिला आहे. त्यामुळं या वक्तृत्वाचं मराठीच्या विरुद्ध आम्ही आहोत किंवा मराठीच्या विरुद्ध प्रताप सरनाईक आहे असं मानण्याचं काही कारण नाही आहे.